तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या व्लॉगमध्ये. आणि आजचा आपला असा व्लॉग असा आहे, स्पेशल व्लॉग आहे, कारण आपलं नवीन Song येणार आहे, अल्बम Song.
अच्छा.
त्या Songच्या शूटसाठी आम्ही इथे आलो आहे लोकेशनला आणि आमचं लोकेशन आहे डोंबिवली. हे बघा, वृंदावन complex. या लोकेशनला आम्ही आलो आहे शूटसाठी. आपलं जे Song येणार आहे ते आपल्या भावाने लिहिलं आहे, सम्यकने, आणि आपल्याच भावाने ते गायलं आहे. रोहित हांदे असं सिंगरचं नाव आहे, जे आपल्याकडचे आहेत, कोकणातले आहेत, आपल्या रत्नागिरीमधले आहेत, रिंगणे आणि आरगावमधले आहेत. आणि आपले सगळे कलाकार पण आपल्याकडचेच आहेत सगळे. तर आपली संपूर्ण टीम ही आपल्याकडचीच आहे, संपूर्ण रत्नागिरीवाले आहेत. तर आजचा व्लॉग एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत बघा.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
आणि आमचं जे गाणं येणार आहे त्या गाण्याला पण सपोर्ट करा. 1 मेला गाणं अपलोड करणार आहोत, तर गाण्याला सपोर्ट करा आणि प्रेम द्या, जसं तुम्ही माझ्या चॅनलला प्रेम देताय, मला प्रेम देताय. ठीक आहे, तर मी आता भेटतो तुम्हाला. कॉस्ट्यूम वगैरे रेडी होतो आम्ही शूटसाठी, नंतरला भेटतो. आता आम्ही झालो आहे रेडी शूटसाठी, अजून कम्प्लिटली रेडी नाही झालो आम्ही.
ए बरं.
ये कशाला बांधते, आज सुटणार आहे ते.
तो पण दाखवायला.
अच्छा, आजा डूब जाऊं तेरी आंखों के रोशन में, शैलेश स्लो मोशन में.
पूर्ण सेटअप लावून घेतात.
मग भेंडी ऐकतोय का तो? तर आमचा कॅमेरामॅन अजून यायचा आहे आणि जे आमचे सिंगर आहेत ते पण यायचे आहेत, ते आम्हाला गेले आहेत पाणी आणायला. आणि आमच्या गाण्याचे लेखक,
आमचा हिरो यायचा आहे बोला.
अजून आमचे हिरो यायचे आहेत. तर बघूया आता शेवटपर्यंत आपला व्लॉग एन्जॉय करा आणि आपल्या Songला पण सपोर्ट करा. जसं प्रेम आम्हाला देत आहे तसं आपल्या Songला पण प्रेम द्या, सपोर्ट करा. मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने, पहिला आम्ही पूर्ण प्रॉपरली रेडी होतो. ठीक आहे.
अमृताच्या भरती घागरी, शिवराज्याभिषेकाची ही मशाल.
आमची फुल बेकार हालत होते इथे.
आणि मी झेंडा घेऊन आहे.
ही जी लादी दिसते ना, फुल तापले, फुल तापले, बेकार तापले. आम्हाला इथे नाचताच येत नाहीये.
आमलेट होईल.
हा ना, म्हणून आम्ही आता हा हा सांगा ना खायला वगैरे, कारण भूकच
ते तांदळाचं पाणी असं उडवायचं नाही झेंडा बघा.
ओके, पिरामिड कसं जरा दाखवा.
लागली सगळ्यांना. हा, आणि हा दा आहे आपल्याकडे कॅमेरामॅन.
तू मागो, तू मागो, जास्त पुढे आलास तू.
आमचं झालंय अर्धा शूट झालंय आमचं. आणि हालत तर तुम्ही बेकार बघू शकता कशी झाली आहे, फुल उन्हातून बेकार झाली. हा पोरगा बघा खूप मेहनत घेतोय. आणि आपल्यासमोर अजून एक ब्लॉगर आहे,
हाय.
ए तिकडून घ्या ना पहिलं.
हे गाईज याचं चॅनलचं नाव आहे. जसं आपल्या चॅनलला तुम्ही प्रेम देताय तसंच सगळ्यांचे चेहरे बघू शकता. आता हसरे दिसत आहेत, पण त्या लादीवरती गेल्यावरती सगळे रडवेले दिसतात. हा तर रडलेलाच आहे.
ए आधी घ्या तुम्ही बघा
तसं पहिले घ्या.
या
ते घे रे.
आणि आपल्याला खाण्यासाठी आणलेलं आहे आता.
त्याला ते देतात.
त्याला दे, त्याला दे, स्वतःच स्वतः घे ना, तुला नकोय का?
घे आता ते काढ नाही घे. समोसे आणि काय
समोसा माव आहे
ठीक आहे, काय काय सुरुवात कर, सुरुवात कर.
गडगडत्या गडावरी समतेच्या रयतेच्या मनावरी धडधडत्या हृदयावर शिवबाचं नाव कोरलं. त्या दिशानी राजे नाव घेत साऱ्या मुखानी शत्रू कापती ते. आता याच्या पुढचा तो जो
शूट फायनली संपलंय आणि सक्सेसफुल झालंय.
या गाईज,
आणि हालत तर तुम्ही बघू शकता काय झाले आपली.
आता आणि आता
पण या आपल्या भावामुळे थोडंफार आम्हाला सोपं करून दिलंय त्यानं, त्याबद्दल धन्यवाद.
आणि लवकरच येते आपल्या चॅनलवर
आणि आपली संपूर्ण चेहरे बघा दमलेत सगळे.
आता आपण एक काम करू.
आणि हा माझा भाऊ आहे ज्याने हे गाणं सॉन्ग लिहिलंय, सम्यक कदम.
RPS musical या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला नवीन
आणि आपली सगळी टीम आहे. आणि तो एक चुकलेला पोरगा दाखवतो तुम्हाला, त्याच्यामुळे आमची जिंदगी खराब झाली आहे. कुठं आहे चेहरा दिसू दे मला.
चढी जवानी.
त्याला चढायला शिकवणार आहे मी आता घरी जाऊन.
असं हे थांब थांब थांब, आहे का तुमचे फेस पण त्यात दाखवतोय आपण यांचे.
त्याच्यावर नाना पडेकर.
एकच तुम्ही थांबा आणि तुम्ही हे बोला पूर्ण, म्हणजे लिरिक्स.
आता आमचं शूट संपलंय आणि आता आम्ही चाललोय फायनली घरी.
येस झालं रे.
बघा ना आमचं नशीब बघा, आमचं शूट संपलं आणि इकडे संपूर्ण सावळी आली आहे.
ह्याच्यापेक्षा अजून काय होऊ शकतं ना.
तेच ना.
तर आपल्या भावाचं पण चॅनल आहे, त्याच्या चॅनलला पण प्रेम द्या, जसं आपल्याला सपोर्ट करताय तसं.
नक्कीच नक्कीच.
आणि आपल्या गाण्याला सुद्धा प्रेम द्या, सपोर्ट करा. आपलं गाणं येणारच आहे 1 तारखेला, 1 मेला, महाराष्ट्र दिनाच्या दिवशी.
व्हायरल होईल, व्हायरल व्हायरल नक्की होणार.
तर आपली टीम असेल त्या सॉन्गमध्ये, बरोबर ना? सगळ्यांची मी ID mention करतो, सगळ्यांना फॉलो करा. ठीक आहे, मी तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा. Tata, bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.